नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान मदत द्या असं संदीप ठाकूर यांनी निवेदन दिलंय. अवकाळी अतिवृष्टीमुळे ऐन रायगड जिल्ह्यातील तसंच पेण तालुक्यातील भात शेती कापणी अगोदरच जमीनदोस्त झाल्याने त्वरित सर्व शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे पंचनामे करून विशेष हेक्टर मदत जाहीर करण्याबाबत मनसे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्ती ही दुःखद असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना बळीराजासोबत ठाम उभी आहे असं उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी सांगितलं आहे. तर हवालदिल झालेल्या बळीराजाला शासनाकडून विशेष हेक्टर मदत पॅकेज जाहीर करावी अशी विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण प्रांताधिकारी यांना जी भात शेतीचं गेल्या दोन ते तीन दिवसापासून जे अतिवृष्टीमुळे जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, तर कोकणातील मुख्य स्रोत असलेलं तांदूळ हे पीक हे जगभरात भारतात सर्वत्र आयात व निर्यात केली जाते. अशा या तांदळाचं मुख्य स्रोत असलेलं कोकणातील रायगड जिल्ह्यातील भात शेती ही गेल्या अतिवृ अतिवृष्टीमुळे प्रचंड स्वरूपात पाण्याखाली गेल्यामुळे या बळीराजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या अशा नुकसान भरपाई मिळवण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण प्रांताधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या मार्फत त्यांनी सकारात्मक असं एक प्रतिसाद देऊन नक्कीच ह्याची जी पाहणी आणि त्याच्यावरती तातडीने संपूर्णपणे जी नुकसान भरपाई कशी देण्यात येईल त्याकरता त्यांनी कल दिलेला आहे. आणि नक्कीच संपूर्ण शेतकऱ्यांना या कोकणातील रायगड जिल्ह्यातील आणि पेण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव बांधवांना या नुकसान भरपाईची नक्कीच लवकरात लवकर मिळेल ही नक्की मी आशा बाळगतो. जय हिंद.